करवीर निवासिनी अंबाबाई मंदिर परिसरात भाविकांच्या सोयीसाठी नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाचा उपक्रम राबवण्यात आला आहे. मंदिरात दर्शनासाठी देशभरातून लाखो भाविक येत असताना स्तनदा मातांसाठी खास हिरकणी कक्षाची उभारणी करण्यात आली आहे. 3.5 शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरात नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. या काळात लाखो भाविक दर्शनासाठी मंदिरात हजेरी लावतात. मात्र स्तनदा मातांना, लहान बालकांना स्तनपान किंवा डायपर बदलण्यासाठी योग्य जागेअभावी अडचणींना सामोरे जावे लागत होते. ही समस्या लक्षात घेऊन भाजपाचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांच्या पुढाकारातून आणि युनिचार्म इंडिया कंपनीच्या CSR फंडातून 2 हिरकणी कक्ष उभारण्यात आले आहेत. हे कक्ष राजवाडा पोलीस स्टेशन समोरील शेतकरी बाजार परिसरात सुरू करण्यात आले आहेत. आज या कक्षाचं लोकार्पण कोल्हापूर जिल्हाधिकारी अमोल येडगे, भाजपा जिल्हाध्यक्ष विजय जाधव, देवस्थान सचिव शिवराज नायकवडी, व्यवस्थापक महादेव दिंडे, युनिचार्म इंडिया कंपनीचे अनिरुद्ध चौहान, डॉक्टर शिशिर निरगुंडे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या हिरकणी कक्षामध्ये एकाच वेळी 4 महिलांना सुविधा मिळू शकते. अत्याधुनिक सुविधांनी सज्ज असलेल्या या केबिनमध्ये sofa set, fan, exhaust fan, charging point आदी सुविधा देण्यात आल्या आहेत. या उपक्रमामुळे मंदिर परिसरात येणाऱ्या स्तनदा मातांना आता सुलभतेनं आपल्या बालकांना स्तनपान आणि डायपर बदलण्याची सोय उपलब्ध होणार आहे. यावेळी कंपनीचे शुभम सहाय्य, सलभ पुरोहित तसंच विराट चिखलीकर, राजू मोरे, अप्पा लाड, सचिन सुराणा, किरण कुलकर्णी, राकेश गुंदेशा आदी मान्यवर उपस्थित होते.